लोकनेते कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेब पाटील दानवे, व्ही सतीशजी, त्याचबरोबर पाणीपुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब, महाराष्ट्राच्या लोकनेत्या आणि ग्रामविकास मंत्री. खरं तर आज साहेबांना जाऊन 2 वर्ष झाली. 2 वर्ष झाल्यामध्ये खऱ्या अर्थानं दीन दलित, दुबळ्या, वंचित, आदिवासी, गोर गरीब लोकांसाठी ज्यांनी काम केलं, ज्या लोकांच्या मनात सदैव त्यांची प्रतिमा राहिली, त्यांच्या प्रती नितांत श्रद्धा ठेवली, असे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे सोडून इतर कोणाचंही नाव कुठेही दिसत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जनसामान्याच्या जीवनावरती राज्य करणारा हा नेता आपल्यातून गेला. मंचावरील बसलेल्या अनेक लोकांना, इतरही अनेक लोकांना मोठं करण्यामध्ये ज्यांचं स्थान होतं, असे आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खऱ्या अर्थानं या राज्याचे नेते होते. दीन दुबळ्यांचं, असंघटित लोकांचं संघटन केलं आणि खऱ्या अर्थानं मान, स्वाभिमान आणि अभिमान जागृत ठेवण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. आणि म्हणूनच आमच्यासारखी कार्यकर्ते खऱ्या अर्थानं इथं आलेले आहेत. माझा तर उदयच झाला नसता. आम्ही काल Pankajatai Munde ज्यावेळेस चोंडीला आल्या त्यावेळेस सांगितलं, आणि म्हणून पंकजाताईंनी तर भाषण अशा पद्धतीने केलं, ज्या पद्धतीनं मुंडे साहेबांचं भाषण आहे त्याच पद्धतीनं तोडीस तोड पंकजाताईंनी हे काम करण्याचं जे काही हातामध्ये सूत्र घेतलंय ते सर्व दूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची ख्याती अलीकडच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रभावाने निर्माण होत असताना आपल्याला दिसते. खऱ्या अर्थानं हे दुःख तुम्हा आम्हाला सर्वांना झालेलं आहे आणि हे दुःख सावरण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन भविष्य काळामध्ये आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. म्हणून पंकजाताईंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं.